कुळगाव badlapur पश्चिम रमेशवाडी परिसरात स्टार टाईम संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी एका विशेष उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. स्टार टाईम संस्थेच्या सलोनी महाजन आणि पत्रकार अनिकेत सोनावणे यांनी या उपक्रमाचे आयोजन केले आहे. यामध्ये दैनंदिन जीवनातून थोडासा विरंगुळा म्हणून महिलांसाठी मोफत अभिनय प्रशिक्षण, मॉडेलिंग तसेच पत्रकारितेचं प्रशिक्षण मोफत देण्यात येणार आहे. त्यात फुगडी तसेच अनेक पारंपरिक स्पर्धात्मक खेळांचे देखील आयोजन करण्यात आले असून आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. सहभागी झालेल्या महिलांमधून लकी ड्रॉ काढून विशेष बक्षीस देऊन विजेत्या महिलांचा सन्मान करण्यात येणार आहे. सुरू असलेल्या या उपक्रमात जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
आपण ॲक्च्युली आतापर्यंत स्टार टाइम्स थ्रू फक्त इव्हेंट्स ऑर्गनाईज करत होतो आणि पहिल्यापासून आमचं असं स्वप्न होतं की जो आपण इव्हेंट फक्त एक दिवस करतोय, तेच जर आपण महिलांना व्यासपीठ रोज उपलब्ध करून दिलं तर, ॲटलिस्ट आठवड्यातून एक दिवस त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला तर तो हक्काचा दिवस त्यांना देण्यासाठी आम्ही एक छान कल्पना घेऊन आलेलो आहे. आपण स्वतः जो काउन्सिलिंग करतो, जसं सगळ्यांना माहितीच आहे, तर महिलांचे बरेच प्रश्न देखील असतात, ते कुठे शेअर नाही करू शकत, कोणाजवळ व्यक्त नाही होऊ शकत. म्हणून आपण चीटद्वारे आपण इथे एक असा कार्यक्रम राबवणार आहे की आपण काउन्सिलिंगद्वारे त्यांचे प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. फक्त तेवढंच नाही तर त्यांचे खूप विविध प्रकारचे खेळ देखील आपण घेणार आहे आणि त्यांना मनोरंजन आणि उत्साह देणार आहे खूप जास्तीत जास्त. आणि बरेच क्लासेस आहेत ॲक्टिंग, डान्सिंग, मॉडेलिंग आणि जर्नलिझमचे, जे आजपर्यंत बदलापूरमध्ये खूप कमी किमतीत कुठेही अवेलेबल नाही आहे, ते आपण सगळ्यांना अवेलेबल करून देतो आहे. तर माझी सगळ्यांना एवढीच मागणी आहे की सगळ्यांनी नक्कीच खूप जास्तीत जास्त लोकांनी रजिस्टर करा. आज पहिलाच दिवस आहे तरी देखील खूप जास्तीत जास्त छान प्रतिसाद आहे आणि असाच आशीर्वाद आणि असाच प्रतिसाद आम्हाला आणि आमच्या क्लासला नेहमी मिळावा अशी अपेक्षा करते. Thank you.
मुळात खूप आपण पाहतो की सध्या पत्रकारिता लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आपण पाहायला मिळतो आणि ही पत्रकारिता आपण तरुण पिढी जी आहे त्या तरुण पिढीने पुढे न्यावी यासाठी आज स्टार टाईमकडून जर आपण पाहिलं तर हा उपक्रम राबवला जातोय. यामध्ये पत्रकारितेबद्दलचं प्रशिक्षण जे आहे ते आपण जे आहे ते लोकांना देणार आहोत आणि जास्तीत जास्त संख्येने तरुणांनी या ठिकाणी यावं अशी मी स्टार टाईमच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
जर्नलिझमवरती त्यांनी एकदम चांगलं माहिती दिली आम्हाला, पण ॲज अ रिपोर्टर नाही, ॲज अ कॉमन पर्सन म्हणून तिने जे काय कोर्सेस ठेवले तर मी आज अपेक्षा करते की तू त्या सगळ्यावर तुझं मत व्यक्त.
नक्की. ॲक्च्युली खरं तर स्त्रीबद्दल वन वर्डमध्ये डेफिनेशन करू शकत नाही. ईश्वराने बनवलेली सगळ्यात आमूलाग्र अशी एक स्त्री आपण म्हणू शकतो आणि स्त्रियांचं महत्त्व, स्त्रियांचं योगदान आपल्या या समाजाला गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहायला मिळतो आणि त्याच गोष्टीला स्टार टाईम कंपनी जी आहे, जी इव्हेंट कंपनी आहे, त्यांनी आपल्याला सत्यात उतरवलं आणि महिलांसाठी आज आपण पाहतोय की सगळं दुःख सुख सगळं विसरून आज महिला आनंदामध्ये सहभागी झाल्यात आणि त्याचं मोठं श्रेय आज ह्या पूर्ण टीमला जात आहे. So thank you so much की तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमच्या छान छान बाईट्स घेतल्या, त्याबद्दल मीडियाचे, ताईंचे आणि सर्वांचे खूप सारे आभार.
आजचा हा पहिला दिवस आहे, तरी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्ही बघताय. सलोनी महाजन यांनी सर्व महिलांच्या मनातलं विषय अचूक हेरला आहे की सर्वांना एक व्यक्त होण्यासाठी प्लॅटफॉर्मची गरज असते, ते तिने उपलब्ध करून दिलेलं आहे. तर या आज एकदम ऑन टाईम सगळ्यांना समजलेलं आहे, तरी तुम्ही गर्दी बघताय तिथे. तर याच्यापुढे मी जनतेला जास्तीत जास्त आवाहन करेन की ती जे ॲक्टिंगचे आणि डान्सचे याच्यानंतरचे कोर्सेस घेणार आहे ते सगळ्यांसाठी फ्री आहेत, तर सर्वांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद द्या.
स्टार टाइम्सच्या माध्यमातून डान्सिंग असू द्यात, मॉडेलिंग असू द्यात, हे सगळ्याचं प्रशिक्षण महिलांना दिलं जाणार आहे. यामध्येच एक महत्त्वाचं सुद्धा प्रशिक्षण दिलं जाणार आहे, ते म्हणजे जर्नलिझमचं. खरं तर जर्नलिझमचा कोर्स 2 वर्षांचा असतो, परंतु त्याच्यानंतर जी इंटर्नशिप आणि त्याच्यानंतरची जी काही मेहनत विद्यार्थ्यांना करावी लागते, त्याच्यासाठी जो सोपा मार्ग आहे तो तुम्हाला आता स्टार टाइम्स यापुढे देणार आहे. त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांसाठी म्हणजे तरुणांसाठी, तरुणींसाठी चांगली संधी आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा या संधीचं सोनं करा. सध्या पुढच्या आठवड्यापासून या सगळ्याला सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला अधिक माहिती असेल स्क्रीनवर संपर्क क्रमांक दिला, त्या संपर्क क्रमांकावर नक्की संपर्क साधा.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.